नमस्कार, Rajay's Recipesमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या भागामध्ये आपण व्हेजिटेबल जालफ्रेझी हा प्रकार करणार आहोत. यासाठी लागणाऱ्या भाज्या शिमला मिरची, कांदा, कोबी, गाजर, टोमॅटो हे सर्व मोठे तुकडे करून घ्यायचे. कांद्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या. शिमला मिरचीचे अगदी मोठे तुकडे ठेवायचे, कोबीसुद्धा मोठे तुकडे ठेवायचे, गाजर स्लाइस अगदी पातळ स्लाइस करून त्याचे मोठे तुकडे, टोमॅटोचे मोठे तुकडे, ग्रीन पीज आहेत आणि हा फ्लॉवर फक्त आपण उकडून घेतलाय. बाकी सगळ्या भाज्या फक्त चिरून घेतलेल्या आहेत. मसाल्यांमध्ये जिरे, हळद, तिखट, गरम मसाला, धनेपूड, मीठ आणि ही इथे कसुरी मेथी आणि आलं लसूण पेस्ट, लोणी आणि तेल. आता हे सगळं साहित्य घेऊन आपण अगदी फटाफट व्हेजिटेबल जालफ्रेझी हा प्रकार करणार आहोत. व्हेजिटेबल जालफ्रेझीच्या रेसिपीला आपण आता सुरुवात करू. कढई ठेवून गॅस लावलेला आहे, त्यामध्ये आता आपण प्रथम तेल घालूया. आपण नंतर लोणीसुद्धा घालणार आहोत, त्या प्रमाणात तेल घालायचं. तेल चांगलं तापतंय. एक चमचा जिरे घालायचे, एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायचे. त्याचा कच्चेपणा जायला पाहिजे म्हणून ती आधी घालायची. कसुरी मेथी घालायची. हळद, तिखट आणि बाकीचे मसाले आपण नंतर घालणार आहोत. तर सर्वप्रथम कांदा आणि शिमला मिरची घालायची. आणि हाय फ्लेमवर ते परतून घ्यायची. त्याला जालफ्रेझी म्हणतात. ह्या स्टेजला तुम्ही लोणी घातलं तरी चालतं, त्याचा क्रीमीनेस छान येतो. आणि मगाशी साहित्यामध्ये दही दाखवायचं राहिलं, तर दहीसुद्धा आपण घालणार आहोत. त्यामुळे भाजीला छान मऊसर अशी आणि क्रीमी ग्रेव्ही थोडीशी तयार होते.
गाजराचे पातळ तुकडे, कोबी हाही घालायचा आहे. भाज्या चांगल्या हाय हीटवर आपण परतून घ्यायच्या. टोमॅटोचे तुकडे घालायचे. हे सगळे चांगले हाय फ्लेमवर परतून अर्धे कच्चे शिजले की मग दही आणि बाकीचे मसाले घालायचे. फार पटकन तयार होते ही भाजी, पण चवीला खूप वेगळी लागते. आणि ही भाजी तयार झाल्या झाल्या तुम्ही घेऊन खायला पाहिजे. गार करून पुन्हा गरम केले तर त्याची मजा जाते. साधारण 2 चमचे आपण दही घालणार आहोत त्यात. मऊसर होते भाजी त्याच्यामुळे. ग्रीन पीज आपण घेतलेले तेही घालूया आणि फ्लॉवरचे तुकडे घालूया. गॅसचा थोडंसं फ्लेम त्याला लागली तरी काही बिघडत नाही, स्मोकी फ्लेवर छान येतो. आता सर्व कोरडे मसाले आपण घालणार आहोत. हळद कितपत तिखट पाहिजे त्या प्रमाणात तिखट, बाकी आपण हिरवी मिरची वगैरे घातलेली नाहीये. धनेपूड, जिरे फोडणीतच घातले त्यामुळे जिरे पूड नाही. आणि थोडा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ. त्यात काश्मीरी लाल तिखट घातलं तरी चालतं, तिखटपणा कमी येतो त्याने. शेवटपर्यंत ही भाजी हाय फ्लेमवरच करायची. दह्यामुळे त्याला छान असं क्रीमी टेक्स्चर येतं.
भाज्या करताना कुठल्याही स्टेजला तुम्ही त्याचं मीठ आणि बाकीची चव बघितली तरी बिघडत नाही, त्यामुळे आपली भाजी बिघडायचे चान्सेस खूप कमी होतात. वा, सुंदर झालेली आहे भाजी. मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं तुम्ही पाणी घातलं तरी चालतं. तसे जळलेल्या मसाल्याची फार विचित्र टेस्ट लागते. तिखट, मीठ, बाकीचे मसाले अगदी प्रमाणात झाले. थोडीशी ओलसर असली भाजी म्हणजे पोळीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खायला खूप छान लागते. आपली व्हेजिटेबल जालफ्रेझी ही भाजी तयार झाली आहे. आपण त्याचं आता प्लेटिंग करून घेऊया. फार छान वास येतो त्याचा, तोंड खवळलेलं आहे. तयार भाजी कोथिंबिरीने गार्निश करायची. व्हेजिटेबल जालफ्रेझी तयार. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.